हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? आज तर सगळेच छान असणार, कारण आज एक स्पेशल दिवस आहे. आज आहे व्हॅलेंटाईन डे. बरं, हा माझा व्हिडिओ आहे ना, हा कालचा आहे आणि पण कालचा जरी असला तरी व्हिडिओला व्हॉइसओव्हर मी आजच देते आहे आणि मी हे मुद्दामूनच आजच करत आहे. तर आज आहे प्रेमाचा दिवस. आपण ज्या व्यक्तीवरती प्रेम करतो ते प्रेम व्यक्त करण्याचा दिवस हा वर्षातून एकदा येतो. म्हणजे वर्षातले जे तीनशे पासष्ट दिवस असतात त्यामधले तीनशे चौसष्ट दिवस काहीच नाही करायचं आणि फक्त हा एक दिवस <laughs> निवडायचा आणि त्या व्यक्तीला चॉकलेट्स, गिफ्ट्स, फुलं देऊन खुश करून टाकायचं. हे असे व्हॅलेंटाईन डे कोणाकोणाला आवडतात की काहीच करू नको तू वर्षभर, फक्त एक दिवस माझ्यासाठी हे सगळं कर. माझ्यासाठी उलट हा एक दिवस सोडला तर बाकीचे तीनशे चौसष्ट दिवस तो माझ्याशी कसा वागतो आहे डे टू डे लाईफमध्ये. मी एक वर्किंग वुमन आहे, सो माझ्या अपेक्षा आहेत त्याच्याकडून, त्या अपेक्षा पूर्ण होत आहेत का? ऑफकोर्स अपेक्षा म्हणजे त्याच ज्या आपण घराबद्दल असतात, घरच्या कामाबद्दल असतात. जर मी किचनमध्ये असेल तर तो येऊन मला कितपत मदत करतो, का तो ऑफिसवरनं घरी आल्यावरती तंगड्यापासून टी व्ही बघत बसतो? हे प्रेम नसतं. जेव्हा मी किचनमध्ये असते तेव्हा त्याने पण किचनमध्ये येऊन मला मदत करावी. आणि आपण ज्या घरामध्ये राहतो हे घर सगळ्यांचं आहे, त्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीने ते घर व्यवस्थित ठेवायला कॉन्ट्रीब्युशन हे दिलंच पाहिजे. आणि हे सगळं करत असतानाच ह्यातून एक प्रेम व्यक्त होत असतो क्षणोक्षणी. त्याच्यासाठी वर्षातला कुठला तरी एक दिवस निवडून त्या दिवशीच फक्त सगळं हे करावं करायचं असतं असं मला तरी काही गरजेचं नाही वाटत. मला बाकीचे तीनशे चौसष्ट दिवस इम्पॉर्टंट वाटतात की त्या दिवशी तो काय करतो माझ्यासाठी. आणि तुमचं जे अंडरस्टँडिंग असेल, व्यवस्थित तुमचं बॉन्ड असेल, अंडरस्टँडिंग असेल, तर ह्या सगळ्या गोष्टीची खरंच मला गरज वाटत नाही. ठीक आहे, म्हणजे मी असं काय बोलत नाही की तुम्ही सेलिब्रेट नका करू. ज्यांना इच्छा असेल, खूप जणांना असं वाटतं की नाही हा सेलिब्रेट झाला पाहिजे, मला एवढी त्याची काही गरज नाही वाटत. आता उद्या जाऊन माझ्या नवऱ्याने जर मला त्या दिवशी एखादं चॉकलेट आणलं तर मला वाईट <laughs> नक्कीच नाही वाटणार. फक्त माझं एकच मत आहे की फक्त एकच दिवस सगळं करून म्हणजे त्या व्यक्तीसाठी सगळं म्हणजे गिफ्ट्स आणि ह्याव त्याव सगळं सगळं, आणि बाकीचे जे दिवस आहेत उरलेले म्हणजे काहीच नाही करायचं, ह्याच्यावरती माझं ऑब्जेक्शन आहे. सो हे माझे विचार आहेत. तुमचं याबद्दल काय मत आहे ते तुम्ही मला नक्कीच शेअर करू शकता.
आज आहे डोसा आणि चटणी. चटणी ही कालचीच आहे. डोसा बनवलाय. आज मी ना चक्क भाजीला सुट्टी दिलेली आहे. तर मी आज दुपारच्या जेवणामध्ये करत आहे बटाट्याच्या कापा. आणि खूप दिवस झाले आम्ही भजी नव्हती खाल्ली, तर म्हटलं बटाटी आणि त्याच्यासोबत मग कांदा भजी करूया. तर त्याचीच आता मी इथे तयारी करत आहे. आता एवढा झोंबत होता, त्याला पाण्यात ठेवलं तरी पण झोंबत होता. खूप म्हणजे अक्षरशः रडूच येत होतं. बटाटे अजून एक घेऊ का? एवढे पुरतील? तसं कापा टाईप करते, बटाट्याचे काप असतात ना मसाल्यामध्ये, तसं करते. कालचं गोडं वरण उरलं होतं, मग मी काय केलं, त्याच्यामध्ये थोडा लाल मसाला घातला, चार कोकम घातले, मीठ, साखर आणि शे शेवग्याच्या शेंगा होत्या माझ्याकडे, मग त्या आम्ही साईडला बॉईल करून घेतल्या आणि ते छान उकळून घेतलं. आणि मग नंतर त्याला लसूण आणि कढीपत्ता मोहरीची फोडणी दिली. सो अशा प्रकारे शेंगांचं आंबट वरण तयार झालं. एक्झॉस्ट कर.
ड्रेस शिवायला चालले मी आता. ॲक्च्युली खूप खूप महिन्यांनी, म्हणजे ड्रेस शिवायचा ॲक्च्युली प्रश्नच नाही आहेत. आजकाल सगळं आपण कुर्ताच घालतो, रेडीमेडच शक्यतो वापरतो. हे जे दोन ड्रेस आहेत ते मला गिफ्ट आलेले आहेत. तू काय एवढं बॉडी बिल्डरसारखा हे करतोयस?
बॉडी बिल्डर कुठे हाडाच्या काड्या झाल्यात माझ्या.
हाडाची काढ.
मग
फिट आहेस तू, फिट फिट बोलतात याला. मग काय असं ते पोटलं पाहिजे तुला. तर दोन ड्रेस आहेत आणि एक खूप जुना टेलर आहे, खूप जु खूप जुना टेलर आहे, तर ईस्टला आहे ते, तर तिथे जाणार आहे आता.
असंच लागतं.
आणि बघू आता ड्रेस शिवायचे म्हणजे खूप मोठं काम असतं ड्रेस शिवणं किंवा मग ब्लाऊज वगैरे, कारण ते व्यवस्थित शिवून दिलं पाहिजेत. तर हा खूप जुना टेलर आहे, त्याच्यामुळे मी त्याच्याकडेच टाकणार आहे, कारण दोन्ही पण ड्रेस खूप छान आहेत. तर आता मी निघते, चलो. एक ड्रेस असा आहे, हे बघा, असं दाखवते मी तुम्हाला. हा पण एक गिफ्ट, हा हा ॲक्च्युली मला प्राईज मिळाला होता, प्राईजवाला ड्रेस आहे.
हम्म.
हा जो ड्रेस आहे ना हा काशीवरून आणला आहे,
वाराणसी तेच.
हां वाराणसी.
तेच काशी वाराणसी.
सो हां एकदम मस्त सॉफ्ट कपडा आहे. तर हा एक, हे दोन ड्रेस शिवायला टाकते. झालं, मी सांगितलं तिथे सिक्युरिटीला. जवळपास दोन वर्षांनी मी असं ड्रेस मटेरियल शिवायला देणार आहे. त्याच्यामुळे मग ॲक्च्युली मी लास्ट टाईम जिथे दिलं होतं ना त्याने सगळ्या ड्रेसची वाट लावली होती, म्हणून म्हटलं की अशाच टेलरकडे टाकायचं की जो व्यवस्थित शिवतो. टेलर शिफ्ट झाला, टेलरचं दुकानच मिळत नाही. <laughs> जॉन्सन जॉन्सनचं आहे हे. हे बघ इथे होता कुठेतरी. ही जी लाईन आहे ना, या लाईन मध्ये इथे लेफ्टला होता गुलशनच्या इथे.
हा मग तो जेठवा आला ना.
ते बॉम्बे केटरर्स लिहिले ना, बॉम्बे केटरर्स ते आलाय बहुतेक.
हा. अरे मग
साधा रहेगा तो four fifty साधा रहेगा तो, और अस्तर वाला रहेगा तो सेवन हंड्रेड, मतलब हमारा अस्तर रहेगा तो भी
Four fifty seven hundred. फिर फिफ्टी रुपीज़ कम हो जाएगा.
कम, फिफ्टी रुपीज कम. मी आलेलो इथे पण मास्टर नाही आहे तर परत चाललोय. हे तेच दुकान आहे जे शिफ्ट झालं.
तोडून घे.
मी आलो आणि घरी कोणच नाहीये. कोणती शिकारा?
हे अं, मला वाटतं जागृती काकीने वगैरे आणलेली काहीतरी.
शिकाराच आहे ना?
हो, शिकाराच आहे, काश्मीरला गेलेलो तेव्हा.
ही खालच्या रूमवरून काढली वाटतं.
हम्म.
तिकडेच गेला होतात का? काय आहे
मँगो ज्यूस.
हे? घ्या प्रसाद आहे ह्याच्यात.
स्वामी समर्थ.
आज गुरुवार ना.
हम्म ह्याच्यात हे आहे बुंदी शेव आणि याच्यात शिरा आहे.
मावशी किती वाजता येईल? मावशी साडेदहा बघा टाइम.
सव्वा सव्वा सातला.
सव्वा सातला असं आले, तीन वाजता बसलेले.
हा.
कोण कोण आलं होतं?
एकटेच.
एकटेच आले होते. म्हणजे कशासाठी आमंत्रण?
ले लग्नाला.
अच्छा, लग्नाला.
हा, त्या वंदना मावशी.
पतंग
हम्म?
पतंग.
कोण कोण आले? ते एकटे आले.
आले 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 या.
आलो, लग्नाहून आलो आम्ही.
लग्न होतं हळदीला.
हळदीला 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 जाऊन आले.
अच्छा, जेवण वगैरे आले का?
हो, जेवून आले.
ओके, आम्ही बसलो दोघ जण.
तुम्ही जेवले ना?
हा, आम्ही पोहे खाल्ले.
पोहे खाल्ले.
आम्ही काय काम नाही म्हणून पिक्चर बघत बसलो. पुष्पा.
बाईसाहेब गेले ते मला मान मिळाला टाकणार हे आरती बिरती करून दे.
हो का?
सगळं सा तिला साडी बिडी दिली आणि बाईसाहेबांना अंगठी वगैरे घातली.
अच्छा. कोण आहे?
बाईसाहेब का ग?
मामी.
मामीनी. हॅलो.
हे आहे पान. हा, पान सेम पानासारखीच टेस्ट आहे.
पानाचीच आहे ना?
हा, पानच पानच आहे. कसं आहे?
खाला पान.
सेम पानासारखं ना?
मस्त आहे का?
चांगलं आहे, चांगलं आहे.
ठीक आहे.
मला तर आवडलं बाबा. चलो, आता आम्ही घरी आलोय, फ्रेश वगैरे झालोय. आता हा व्हिडिओ इथेच एंड करते.
उद्या मला लवकर जायचंय, म्हणजे मला इथून साडेपाचला निघावं लागेल घरातनं.
साडेपाचला?
हम्म.
ठीक आहे, चल पाचचा अलार्म लावते मी. नाश्ता करून जाशील ना?
तू दिला तर घ्या, काय नाही.
उद्या शुक्रवार आहे ना?
हां.
ठीक आहे ना, ब्रेड आहे, मग ऑमलेट ब्रेड देईल.
हम्म.
ठीक आहे, चल आपण पुन्हा भेटू उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.